नमस्कार, तुमचं स्वागत आहे आजच्या व्हिडिओत. आज मी आलो आहे छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी म्हणजेच किल्ले शिवनेरी आणि या किल्ल्यावरची तुम्हाला पूर्णपणे सगळी माहिती तुम्हाला इथे देणार आहे. किल्ल्याचे जे सात दरवाजे आहेत ते, जिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला, प्रॉपर सगळी माहिती देणार आहे तुम्हाला. पूर्ण व्हिडिओ बघा, मोठा चांगला व्हिडिओ आहे आणि शेवटपर्यंत नक्की बघा पूर्ण व्हिडिओ. आता आपण जाणार आहे सगळ्यात पहिल्या दरवाजापाशी. पहिल्या दरवाजापाशी गेल्यावर तुम्हाला दाखवतो कुठला दरवाजा आहे काय, प्रत्येक दरवाजाची माहिती सांगतो आहे, तर शेवटपर्यंत बघा. आता आपण मेन किल्ल्याचा पहिला दरवाजा म्हणजेच महादरवाजा. इथून आपलं पहिलं जे सात दरवाजे चालू होणार आहे तिथला हा सगळ्यात पहिला पन्नास पायऱ्या इथले चढला की हा पहिला दरवाजा इथे लागणार आहे. आता आपण आलो दोन नंबरच्या गेट दरवाजापाशी आणि हा दरवाजा जरा वेगळा वाटतो. इथं वरती एक बुरुज आहे सेम आणि खाली एक. हा गणेश दरवाजा आहे. हा इथं वरती एक बुरुज आहे याचा. हा एकच दरवाजा वेगळा आहे की याचा सेपरेट वरती एक बुरुज आहे आणि खाली पण आहे. पूर्ण माहिती पण आहे. गणेश दरवाजा आहे, परवानगीचा दरवाजा म्हणून ओळखला जातो. या प्रकारचे दोन बुरुज आहेत. सेम रस्ता आहे इथं. आता आपण आलोय तिसऱ्या नंबरच्या दरवाजापाशी, पण ह्यो तर पूर्ण पडक्या अवस्थेत आहे. इथं सगळं पडलेलं दिसतंय इथं वर. सेम हा चौथा आहे वाटतं, पीर दरवाजा आहे. हम्म. म्हणजे पुढचा जो दरवाजा आहे हा पडल्यामुळं हा बांधला असेल असं वाटतं इथं पूर्णपणे. सेम आहे, कोणी येऊ नयेत म्हणून इथं सगळं खोल आहे एकदम. किल्ला एकदम स्वच्छ आहे एकदम, सगळ्यात दुसऱ्या किल्ल्यांपेक्षा तर एकदम स्वच्छ किल्ला आणि एकदम गार वातावरण. आता बांधकाम केल्यामुळे इथं नवीन वाट आहे आणि ही जुनी वाट पण आहे इथं, ती झिजलेली आहे सगळी. दोन्ही पडणं पण जाऊ शकते.
नवीन रस्ता पण इकडंच येतोय आणि जुना रस्ता पण इकडंच येतोय, असं दोन्ही एकच होत्यात नंतर. आता आपण आलोय पाचव्या दरवाजापाशी, तो म्हणजे आपला हत्ती दरवाजा. आता वर पण इथं बघा, नवीन काम पण चांगलं केलं एकदम. हे जुनं पडलेलं पण आहे. इकडं सगळा एरिया दिसतोय. हा हत्ती दरवाजा, हे नवीन बांधकाम आहे, हे जुनं आहे. एक वेळी दगड झिजल्यात, खरं आतलं जे कॉन्क्रीट त्याच्या सिमेंट बिमेंट होतं ते आहे तसं अजून. दरवाजा पण जुनाच वाटतंय. आता इथे दोन रस्ते दिसत आहेत. एक आपले छत्रपती शिवाजी महाराजांची जिथे जन्म झाला ते ठिकाण, आणि दुसरं आहे ते आपलं शिवाई देवीचं मंदिर. म्हणजे ज्या देवीच्या नावावरून छत्रपती शिवाजी महाराजांचं जे नाव ठेवले छत्रपती शिवाजी महाराज, त्या देवीचं मंदिर इकडे आहे. आणि वरती आपल्याला सहावा दरवाजा आपल्याला दिसणार आहे. तर आपण पहिला वरती जायचं आहे. वरती गेल्यावर मग आपण परत खाली येणार. जुन्या काळातल्या पाण्याचे टाके आहेत. इथं खाली एक टाकी आहे आणि इथे एक टाकी आहे. पाणी जरा घाणच झाले पूर्ण, आणि वरती कोण पडाय ना कोण बांधकाम लोकांनी सगळ्यांचं केलंय. इकडे पण आहे. आता वर जाणार आहे पहिला. सहाव्या दरवाजापाशी आलोय. या दरवाजाचं नाव मेना दरवाजा आहे. म्हणजे मेना ते नेतो कुठल्या तरी राणीचा हातीने काय तर तो इथं ठेवला जातो, म्हणजे असं नावावरून तर वाटते. इथं म्हणा म्हणजे सैनिकांची सोय देणं असू शकते झोपायची ते राणीची. आणि त्यानंतर आपला वरचा आहे तो सातवा दरवाजा, शेवटचा दरवाजा. आता आपण आलोय सातव्या दरवाजापाशी. या दरवाजाचं नाव आहे कुलूप दरवाजा. हा मेन आणि शेवटचा दरवाजा असू शकतोय. इथं माहिती पण दिली. आता आपण आलोय अंबरखान्यापाशी. इथं म्हणजे धान्याचा साठा केला जायला असं, म्हणजे वरनं आलेल्या इथं लगेच आहे. पूर्ण बांधकाम ते असं पडलेलं दिसते. अजून बघणार आहे तिथे एक दरवाजा एकच चालू ते बघतो.
एसी
हा. पूर्वी तर धान्य साठवलं जायसारखं असं वाटतंय. एकदम गार आहे वातावरण.
इथे एक दरवाजा आहे. त्याचं बांधकाम केवढं मोठं होतं बघा इथं, म्हणजे पाऊस जरी आला वरनं तरी इथं लागणार नाही एवढं अंतर आहे. आता धान्य कोठारच्या वर आलोय. खरं धान्य कोठारमध्ये धान्य एकदम वरनं भरतात, तर इथं खालनं आपण बघितलेलं वरनं उजेड येत होता. तिथं होल आहे साईड, तिथं त्या साईडला स्वच्छतागृह आहे. एकदम चांगली सोय केल्या गडावरती, एकदम याय जो सगळी चांगली आहे इथं, एक नंबर. मी असा पहिलाच गड बघितला असेल की एवढं चांगलं काम इथं केलेलं आहे. एक नंबर काम झालं या गडाचं. याय जायची सोय सगळी इथं, जे परत एकदा बांधकाम केले चांगलं, एक नंबर बांधकाम केले. असं मला वाटतं की या गडासारखं काम सगळ्या गडांवरती झालं पाहिजे. आता बाकी पुढे आपल्याला लय काय काय भेटणार, चला तर जाऊया बघूया. पूर्वीच्या बांधका काळात जे बांधकाम केलं जायचं म्हणजे दगडाचं, त्यात काय काय मिक्स केलं जायचं बघा. हरभरा डाळ, फळ, उडीद डाळ, मेथी, डिंक, गूळ, पांढरा, असं हे नवीन काळातलं मशीन आहे खरं. आत्ता यातनं करून इथं बांधकाम त्यांनी केलं जात असेल. किती तर गाव दिसतं तिथं, गँग पाणी ते नाही तिथं. आतमध्ये आलोय आता, इथं मस्जिद आहे इथं आणि तिथं आपलं छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान आहे तिथं. आता पहिला मस्जिद बघणार आहे काय विषय आहे, मग आपण नंतर लगेच तिकडे जाणार आहे. तिथं तळं पण आहे, बदामी तळं. आणि पहिले इकडे
चलो कुठे चलो चलो.
आता आपण आलोय जिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला, ती म्हणजे जन्मस्थान. ते दोन मजली इमारत आहे. आता इथे इमारतीच्या आत जाणार आहे, इथं माहिती वाचत.
आता वर चाललोय आपण इथं. इथं देवळ आहे. एकदम आंघोळीच आहे. हे पूर्वीचे काही जे बाथरूम म्हणजे संडास ते सोय, पाईपलाईन कसलं आहे, पाईपलाईन आहे तिथं अशी कडेला, तिकडे ते बाहेर पडतात दुसरीकडे. इकडे पण आपल्याला दिसून येते. इकडे आपल्याला टाक्या नाही तर पाण्याची सोय हो इथं आहे. आता आपण आलोय बदामी तळ्यापाशी. नाही तळा आहे, पाणी आता कमी आहे जरा. तिथं आत काय तर आहेत दोन. इथं जन्मस्थान आहे. आणि तिथे एक टोक आहे, म्हणजे रायगडावर कसं टकमक टोक आहे तिथून टाकलं जाते खाली, तसं तिकडे काय. आता आपण चाललोय कडेलोट पॉईंट पाशी, म्हणजे रायगडावर कसं टकमक टोक आहे तसं शिवनेरीवर पण एक कडेलोट पॉईंट आहे. म्हणजे तिथून कुठली तर शिक्षा बिक्षा कोणतर गुन्हा केला असेल तर त्याला तिथून खाली टाकलं जात असेल. आता पुढं पॉईंट आहे, तिथे जाताना कसली पिवळी पिवळी फुलं आहेत, भारी भारी, एकदम असं भारी वाटाले. मी तर पहिल्यांदाच आलोय शिवनेरी किल्ल्यावर. सगळं गाव दिसतं इथनं पूर्ण. इथं वरती पण आहेत दुसरे गड दिसत. शिवनेरी किल्ल्याचे दुर्गम मृत्यूदंड अठराशे.
गंगा यमुना जे तळ आहे वाटतं, हेच आहे वाटतं ते दोन्ही पैकी. इकडे काय, इकडे काय, हे काय, ह्याचं काय नाव माहित नाही, हे तर आहे. आणि सगळ्यात भारी या गडावर प्रत्येक प्रत्येक वेगवेगळी झाडं आहेत आणि प्रत्येकावर तिथे त्यांनी नावं लिहिलेली आहेत. प्रत्येक झाडावर बघितले तर तुम्हाला दाखवतो. आता हे बघा, हे झाड बघा, गुलमोहरचं आहे, तिथं नाव लिहिलंय तिथं. असं प्रत्येक झाडाची माहिती त्यांनी दिलेली आहे.
रणांगणामध्ये लढणाऱ्यांना मिळत नसाय. धामधुमीचा काळ, चौदा वर्षांचा वेळ निघून गेला. संतान नाही पोटाला, पण नाही पिकला बागा पोटमाळा. पोटमाळा पिकला नाही. उमाबाई नाराज होती आणि याच काळात आणि उमाबाई आपल्या निवासस्थानी आल्या. काही काळ निघून जातो एवढ्या
आता आपण आलोय शिवाई देवीच्या मंदिरात.
उमाबाईला दिवस गेले.
इथं मंदिराचा एंट्रेन्स आहे. आतून मंदिर बघितलं, देवीला बघितलंच असावा. आत व्हिडिओ काढायची परमिशन नाही आहे म्हणून इथनंच व्हिडिओ करतोय.
पण मुलाचं नाव काय ठेवायचं मोठा प्रश्न पडला.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला बाय.